आंदोलन नांदेड जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी हॅलो, बाकी सत्कार सोहळा याच्यानंतर हा होणार नाही. नंतर आपण कार्यक्रमाच्या मध्यामध्ये नंतर आपण घेणार आहोत. आपण थोडक्यामध्ये थोडक्यामध्ये प्रास्ताविक करावं.
सर्वप्रथम वंचित बहुजन आघाडी प्रणित सम्यक विद्यार्थी आंदोलन या विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून जेव्हा हा कार्यक्रम घेण्याचं ठरवलं, इंजिनियर प्रशांतदादा इंगोले यांच्याकडे ज्यावेळेस आमची सम्यक विद्यार्थी आंदोलनाची संपूर्ण टीम बसली होती, दरवर्षी त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने नांदेड शहरामध्ये साजरा केला जातो. अनेक गरीब होतकरू विद्यार्थ्यांसाठी असेल, आश्रमातील बालकांसाठी असेल, शहरातील अन्य विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गरिबांची मदत करून हा कार्यक्रम केला जातो. पण आमच्या सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या टीमनं त्यांना एक विनंती केली की दादा, येणाऱ्या कालखंडामध्ये विद्यार्थ्यांना अनेक अडचणी उपलब्ध होत आहेत, उत्पन्न होत आहेत. हे जे काय मनुवादी विचारसरणीचा गांडू भाडखाऊ सरकार आहे, हे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक अडचणी वाढवत आहे. ह्या अडचणी जर दूर करायच्या असतील तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना परिचित असणारा दोन नावं होते, कराळे मास्तर पण ते शरद पवारच्या गोटामध्ये जाऊन बसलेले आहेत. पण दुसरं नाव वाटलं की दुसरा माणूस आम्हाला विद्यार्थ्यांना असा वाटला की कणखर माणूस वाटला, जे रोखठोक जे जे पोटामध्ये आहे तेच ओटामध्ये, अशा प्रकारचा एक सर्वसामान्य विद्यार्थ्यांना हवा हवासा वाटणारा प्राध्यापक वाटला आणि ते माफक दरामध्ये विद्यार्थ्यांना फी घेतात. आम्ही असा प्रस्ताव मांडला आमच्या संघटनेच्या वतीने की कांगणे सरांचं विद्यार्थ्यांना करिअर मार्गदर्शन आपण सोहळा ठेवा. दादांनी लगेच होकार दिला आणि कांगणे सरांची वगैरे तारीख घेतली. जास्त वेळ काय या मेळाव्याचं प्रस्तावित करत नाही, बराचसा वेळ झालेला आहे. या मेळाव्याला सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे राष्ट्रीय सदस्य तथा आमचे मार्गदर्शक आणि वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय कोषाध्यक्ष आदरणीय भारती सर, आपल्या विद्यापीठातील परीक्षा नियंत्रक रवी सरोदे सर, आमचे मार्गदर्शक महाराष्ट्रातील फायर ब्रँड नेता आदरणीय फारुख अहमद सर, त्याचबरोबर अविनाश भोसीकर सर, महाराष्ट्रातील आणि संबंध नांदेड जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडीचं नेतृत्व करणारे सर्व या ठिकाणी उपस्थित असणारे नेतेगण, महिला मंडळाच्या नेत्या, युवक आघाडीचे नेते, या सगळ्यांनी हा कार्यक्रम घडवून आणण्यामध्ये मोलाचं सम्यक विद्यार्थी आंदोलनाला सहकार्य केलेलं आहे. या सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि मोठ्या प्रमाणामध्ये प्रस्ताव प्रस्ताविता लांबवता न लांबवता पुढील कार्यक्रमाची रूपरेषा मी या ठिकाणी सुरू करण्यासाठी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय वंचित.
कांगणे सर या मंचावर आज उपस्थित झाले आहेत. या कार्यक्रमाचे उद्घाटकीय मनोगत व्यक्त करण्यासाठी मी विद्यापीठाच्या परीक्षा विभागाचे माजी संचालक आणि उपकुलसचिव डॉक्टर रवी एन सरोदे सर यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी आपलं उद्घाटकीय भाषण मनोगत व्यक्त करा.
सम्यक विद्यार्थी आंदोलन नांदेड जिल्हा आयोजित विद्यार्थी करिअर मार्गदर्शन मेळाव्याचे अध्यक्ष, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय महेशजी भारतीय सर, त्याचबरोबर आमच्या सर्वांचे आदरणीय पय्याबोधी भंतेजी, आजचे सर्वांचे लाडके युवा नेतृत्व प्रशांत दादा इंगोलेजी, आणि ज्यांच्यासाठी आपण सर्वजण अत्य अत्यंत उत्सुकतेने वाट बघताय या कार्यक्रमासाठी एवढी उपस्थिती, या उपस्थितीमध्ये प्रामुख्याने पालक आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांचे आदरणीय कागणे सर, आणि इथे नांदेड शहरामध्ये जे करिअर अकॅडमी चालवतात त्या गुट्टे मॅडम आहेत, लखन कारलेजी आहेत, त्याचबरोबर फारुख अहमदजी, मेश्राम सर आणि कैलाश वाघमारे सर आणि आमचे ॲडव्होकेट अविनाशजी, त्याचबरोबर नांदेड शहरामध्ये त्यांनी एक चांगलं उत्कृष्ट हॉस्पिटल उभं केलेलं आहे ते डॉक्टर श्याम दवणे सर. ज्या व्यक्तिमत्वाकडे बघितल्यानंतर असं वाटतं की जो माणूस झिरो टू हिरो झाला त्याचं नाव आहे डॉक्टर श्याम दवणे. आणि तमाम विद्यार्थीगण आणि त्याचबरोबर सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे सर्व कार्यकर्ते आणि खास परभणीहून आलेले आमचे मित्र प्राध्यापक सुरेश शेळके सर, ज्यांची मूर्ती लहान आहे पण कीर्ती महान आहे असं आत्ताच आयोजकांनी म्हटलेलं आहे. आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो आणि सर्व इथे उपस्थित असलेले आमचे सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे विद्यार्थी, सर्वप्रथम या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. खरोखरच ही चांगली पर्वणी आहे. आज वाढदिवस साजरा कसा करायचा, मी आपले कैलासजी वाघमारेंचं खूप अभिनंदन करतो, त्यांच्या टीमचं, ते खूप चांगल्या पद्धतीने तो हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे की विद्यार्थ्यांना काय केलं पाहिजे आयुष्यामध्ये. आता एवढं कॉम्प्लेक्स माइंड झालेलं आहे लोकांचं, गुट्टे मॅडम असतील किंवा आपले कांगणे सर असतील, एव्हरीबडी is in problem की आजच्या विद्यार्थ्यांना दिशा कशी द्यायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही त्यांची काळजी ही तुमच्यासाठीच आहे. आत्ता कांगणे सर आपल्या सांगतील, पण मी तुम्हाला सांगतो, मी ना माझं नाव आहे रवी सरोदे, मी प्रॉपर नांदेडचा आहे. मी जेव्हा तुमच्यासारख्या कोणत्याही कार्यक्रमामध्ये गेलो होतो तर मी मला स्वतःला म्हणायचे की रवी तू या स्टेजवर कधी येशील, आणि मी आज प्रूव्ह करून दाखवलं की मी या स्टेजवर कधी येतो. तर यासाठी काय करावं लागतं, तर चांगलं शिकावं लागतं. पहिल्यात महत्त्वाचं म्हणजे आई वडिलांचे ऋण फेडलं पाहिजे आपण. कधी तुम्ही लक्षात ठेवा की तुम्ही जिथे जिथे आहात ते केवळ तुमच्या आई वडिलांच्या पुण्याईमुळे आहात, असं मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो. आज डोक्यामध्ये अनंत विचार आहेत सगळ्यांच्या. इथे आज मला कोणीतरी ऐकतंय, कार्यक्रम बघतंय, कोणी स्क्रीन बघत असेल, काही लोक मोबाईलमध्ये पण मला दिसत आहेत बरं का. कृपया हा मोबाईल तुमचं करिअर किल करणार आहे. आता करिअर मार्गदर्शनासाठी आलं तर त्या मोबाईलला आता पुढच्या दोन तासासाठी बंद ठेवा, तरच तरच तुम्ही ह्या करिअर मार्गदर्शनाचं खरं मार्गदर्शन घेऊ शका. मित्रांनो, करिअर करणं हे फार अवघड नाहीये, पण त्याचबरोबर सोपं नाही, त्याला फार पराकाष्ठा लागतात बरं का. म्हणजे एक मनाची अशी धारणा पाहिजे, यस मला हे व्हायचंच. मी नांदेडचा आहे, मला अभिमानानं तुम्हाला सांगायचं वाटतं की मी आयुष्यामध्ये क्लास वन पेक्षा खालच्या प खालच्या पदाला कधीच अर्ज केला नाही. खाईल तर तुपाशी, नाही तर उपाशी, असं माझं व्यक्तिमत्व होतं आणि ते प्रूव्ह करून दाखवलं. आणि त्यामध्ये माझ्या आईवडिलांचा फार मोठा सहभाग आहे. माझे वडील म्हणले काही करू नको बेटा, तुला व्हायचं तर चांगलं. माझे वडील डॉक्टर आहेत. डॉक्टरचा मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, वकिलाचा मुलगा वकील झाला पाहिजे, सी एचा मुलगा सी ए झाला पाहिजे, असा ट्रेंड सध्या चालू आहे. माझ्या काळात होता. रवी म्हणले डॉक्टरांना पर्सनल लाईफ नाही आहे, तुला व्हायचं तर एक चांगला अधिकारी हो. वडिलांचं ते लक्षात मी ठेवलं आणि लहानपणापासून म्हणलं व्हायचं तर क्लास वन ऑफिसरच व्हायचं. आणि आज सन्मानाने आपल्या स्वामी रामानंद विद्यापीठामध्ये मी मागचे साडेसात वर्ष परीक्षा नियंत्रक ही धुरा सांभाळली. आता डेप्युटी रजिस्ट्रार आहे. मला माझा रवी सरोदे नाव आहे, माझा ब्लड ग्रुप बी पॉझिटिव्ह आहे आणि मी ऑलवेज पॉझिटिव्ह आहे बरं का मित्रांनो. याचा एवढा फायदा झाला आयुष्यामध्ये की प्रत्येक गोष्ट करायची ना हो, कोणाचे काम असो, बंतीजींचा अनुभव असो का आपल्या सगळ्यांचा अनुभव बघा, कोणी मला काही जरी काम सांगितलं तर मी त्यांचं काम करतो, कारण मी स्वतःला समजतो आपण या स्टेजवर कसं आलो, लहानातून आपण मोठा होत तिथपर्यंत आलो, आपण लोकांना मदत केली पाहिजे, ही भावना तुमच्या मनात असू द्या. एक प्लॅन करा की आयुष्यामध्ये पाच वर्षात आपल्याला कुठं जायचंय, पुढच्या दहा वर्षामध्ये कुठं जायचंय, पंधरा वर्षामध्ये कुठं जायचंय आणि आपल्या वय आई वडिलांची काय इच्छा आहे. थ्री इडियट्स नावाचा पिक्चर जर कोणी बघितला असेल तर कृपया परत एकदा बघा. आणि त्या थ्री इडियट्सचं एकच वाक्य आहे, जो भी करो तो दिल से करो. आता मी तुम्हाला संदेश देतोय की जे बी करा तुम्ही दिल से करा, पण आपल्याबरोबर जे आई वडील आहेत ना त्यांचं पण थोडं ऐका रे. तर आता काही लोक म्हणतील सरोदे सर आमचं दिल म्हणतंय की फक्त काहीच करू नये. शुभेच्छा तुम्हाला खूप बरं का, लाईफभर तुम्ही झोपाल.
पण ज्यांच्या मनामध्ये काहीतरी वाटतं की यस खुमखुमी आहे, यस मित्रांनो, तुम्हाला वेळ आहे, देर आहे मगर अंधेर. एक प्रण करा. आज कांगणे सरांचं, गुट्टे मॅडमचं, सगळ्यांचं एक मार्गदर्शन घ्या. एक घा खून गाठ बंधा, याच्यानंतर विसावा गाठ दोन तास शांत बसा, डोकं शांत ठेवा आणि मला की आपल्याला आयुष्यामध्ये काय बनायचंय ते करिअर पाथ नेमा. Definitely you will become a good officer, good successful person in life. It is my challenge to you. तर थोडं बोल थोडं सांगतो, मला खूप बोलायचं आहे तुमच्याशी, पण आता Kangne sir all the way he came from Parbhani to guide you all people, so I will take my leave actually. Thanks a lot. परत एकदा आपले ॲडव्होकेट इंजिनियर प्रशांत भाऊ इंगोले यांना खूप खूप शुभेच्छा देतो, खूप आरोग्यमय शुभेच्छा देतो. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्याचबरोबर सम्यक विद्यार्थी आंदोलन नांदेड जिल्हा यांच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे, कारण त्यांनी आपल्या करिअरसाठी थोडं करिअर प्लॅनिंग केलंय आणि इथून तुम्ही चांगली एक.